खुनाचा अगदी सर्वोच्च बिंदू आहे हा.
नाही, पण तुम्ही म्हणजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कोर्टात Shiv Sena वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन गेली, पण नार्वेकर आणि मुख्यमंत्री भेटले तर ह्याच्याही बाबतीमध्ये तुम्ही कोर्टामध्ये गेलात. असं आहे की म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती हे आणि राजकारणातली मुख्यमंत्री वगैरे मंडळीही अनेकदा स्टेजवर येतात, भेटतात. तर हा मुद्दा इतका महत्त्वाचा करायचा काय?
आमचं त्यांच्या भेटण्याला काही ऑब्जेक्शन नाही आहे.
नाही, तुम्ही कोर्टात गेलायत.
मी सांगतो ना कोर्टात काय गेलो. कुठलाही न्यायाधीश ज्याच्याकडे एखाद्या आरोपीची केस चालू आहे, तुम्ही सांगा कुठला असा न्यायाधीश आहे या देशामध्ये ज्याच्याकडे केस चालू आहे त्याला भेटायला गेला?
नाही, भेटायला नसतील गेले पण एका स्टेजवर तर येतात ना, बोलणं.
भेटायला गेला ना स्टेजवर सगळ्यांच्या. मला एक गोष्ट सांगा, सगळ्यांच्या समोर भेटले असते, व्यासपीठावर भेटले असते, कुठल्या कार्यक्रमाला भेटले असते तर आमचं काही ऑब्जेक्शनच नाही.
पण तुम्हाला म्हणजे खरं तुम्हाला
बंद दरवाजाच्या आडमध्ये अशा दोन बैठका होतात. माझं तर म्हणणं आहे, चला मतदारसंघाच्या कामासाठी गेले असतील तर मतदारसंघाच्या कामासाठी गेले असतील तर दोन चार अधिकारी तिकडे हजर असले असते. मुख्यमंत्र्यांच्या मी पण मंत्री म्हणून काम केलंय, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये लिहिलेलं असतं की आज राहुल नार्वेकरांच्या मतदारसंघासंबंधाची बैठक, त्या बैठकीला सगळे हजर असतात. दाखवा कुठले कागद आहे तो. म्हणजे तुम्ही बंद दाराआड भेटणार, आरोपी आणि जर न्यायमूर्ती जर बंद दाराआड भेटले तर काय समजायचं?
पण ऍक्च्युअली इतकं भेटण्याला असं आहे की हल्ली तुम्ही न भेटता सुद्धा तुम्ही फोनवरनं सुद्धा बोलू शकता, वाटेल ते करू शकता.
पण तुम्ही उघड उघड दाखवताय लोकांना की निर्णय काय लागणार आहे.
भेटण्याला
तुम्ही हा मेसेज पास ऑन करताय की आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. नीट समजून घ्या. फोनवर पण बोलू शकले असते. आणि अध्यक्षाला तर अधिकार असतो, मुख्यमंत्र्याला पण बोलवू शकतात ते.
मग मुद्दा तोच आहे की तुम्ही त्याला
आणि जनरली मी पण आता 20 वर्ष आमदार आहे, अध्यक्षाला काही कामं असतील तर ते मुख्यमंत्र्याला बोलवतात. आणि त्यांच्या मतदारसंघाच्या कामासाठी गेले असते किंवा काही, आमचं काहीच म्हणणं नव्हतं. बंद दाराआड निवडणुकीच्या म्हणजे या निकालाच्या तोंडावरती अशा प्रकारच्या बैठका होणं याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ बाहेर मेसेज पाठवणं की हे सगळं ठरलेलं आहे, आम्हाचं कोणी काही वाकडं करू शकत नाही.
उलट मी असं म्हणतो की असा अर्थ निघू शकतो हे माहिती असताना सुद्धा जर ते भेटत असतील तर त्यांना त्याच्यामध्ये काही गैर वाटत नव्हतं, असंही नाही का होत अर्थ?
नाही, त्यांना गैर वाटत नव्हतं, नाही, त्यांना हा मेसेज द्यायचा होता. आमचं म्हणणं असं आहे की मला तुम्ही सांगा ना, न्यायाधीश कुठला न्यायाधीश असं भेटतो का कोणाला आरोपीला ज्याच्यासमोर त्याची